बरीच लोक माझ्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत त्यांच्यासाठी मला एक डायलॉग सांगायचा आहे अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुकाने नेमे बेटा अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुका नेमे बेटा भी मत करना, तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में। अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे त्याच म्हणा लोकांना सगळं समजून सांगते आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते लोक आम्हाला बोकडं कापायची घरी आवाज बोलवायची बंद केलं गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे ज्याने कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता जयंतरावला माझा सवाल आहे तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोर या जिल्ह्याची परिस्थिती बघा अरे या जिल्ह्यामध्ये खूप लोकांनी काम केलंय क्रांतीच्या नाना पाटलांनी काम केलंय एक स्मारक नाही त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या पदात्मा तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन पटेल आणि तो वाघाचा पुत्र मला टायमिंग देईल टायमिंग अरे बघा विनियोवागा मग मित्रांनो हे बघा माझं काय विचारलं हे वाघ बघा माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या उद्या आणि वालग्याच्या कुत्र्याला उद्या मुंबई मध्ये सांगली मध्ये प्रेस यायचे आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद वालव्यात यायच आणि मी येतो माझ्याकडे गोरं घ्यायची गरज नाही तुमच्यात हिंमत नाही का नो पण मी तुम्ही सांगा तिथे येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे जायच ना जायचं का मीडियावाल्यांना माझी विनंती आहे त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे गोपीचंद फकीर माणूस आहे ना मला आगे नाफिच्या तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो क्योंकि पैदा होते हैं बनाने नहीं जाते बरोबर नहीं था? मगाशी संदीप बाबा जी शिकारी कुत्री नहीं ती गाँवी कुतरी है आणि अशा गावठ्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथं पर्यंत आलोय अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो ज्यांना मी लवत नाही पण बोलणं झाला सगळ्यांनी माझ्यावरती टीका अरे पर एक खडपूस माणूस तिनं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय वाईट वाईट बोलतोय मग त्याच्या काय पाया पडायचं का त्या तज्ज्ञांनी त्याच्या मतच व्यक्त केलं नाही हे महाराष्ट्रातले तज्ज्ञ स्वतःला समजतात ना घरात बायका जेवायला असतात ते म्हणे गोपीचंद कुडाळकर विधान मौलाची आबरू घाल मी आबरू वाचवली एका आमदाराला कोण जर फडतोस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा छंद आहे तो माणूस वाकडे बघत असेल अरे मी आमदारकीला भेट नाही रे अशी आमदारकीला मी भेट नाही माझा जन्म मी मागे सांगितलं होतं आमदार खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय त्याच्यासाठी मी नाही त्याच्यासाठी मी काय असं करत नाही वेगळं काहीतरी प्रयत्न अरे जरच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये पाठवलाय त्या लोकांचा विरोधाच्या पणात मी जाहीर आभार व्यक्त करतो जाहीर आभार व्यक्त करतो कारण ही माझी शेवटची निवडणूक होती ही निवडणूक माझी शेवटची होती कारण मी दोन हजार नऊ विधानसभा दोन हजार बारा जिल्हा परिषद दोन हजार चौदा विधानसभा दोन हजार एकोणीस लोकसभा सांगली दोन हजार एकोणीस बारामती विधानसभा आणि दोन हजार चोवीस जत विधानसभा पाच निवडणुका मी याच्या अगोदर लढलो होतो आणि आता सहा निवडणुका झाल्या लोकांना वाटते गोपीचंद पडळकरला लॉटरी लागली अरे जरा अक्कल जरा चालवा दोघ जरा चालवा अशी लॉटरी सगळ्याला लागत असते ना सगळेच नेते झाले असते या सगळ्या लोकांच्या मुळे ही लॉटरी लो� लागली मला ही सगळी महाराष्ट्रातली बायबाप जनता आहे ना त्यांच्यामुळे मला नोकरी लागली आहे आणि म्हणून सर्व लोकांना माझी हात जोडून विनंती आहे ही चिंता करण्याचं कारण नाही आज सगळे जिल्ह्यातले माझ्या विरोधात जतलंच येते दुसऱ्या तालुक्यात जाऊ बघा दुसऱ्या तालुक्यात बैठक नाही मिटिंग नाही गोपीचंदची ताकद किती आहे बघा वसंतदादाचा नातू एकत्र जयंत पाटील एकत्र विश्वजित कदम एकत्र सगळे एकत्र ही माझी ताकद आहे तुम्हाला सगळ्यांची